4 तारखेला मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील इतर सदस्य हजर असणं हे अपेक्षित होतं. त्यानुसार उपस्थिती होती खरी, मात्र एक नाव या बैठकीमध्ये अनुपस्थित होतं. ते नाव म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तसं काही दिवसांपासून एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांवर नाराज असल्याच्या बातम्या या समोर येत आहेत. त्यात त्यांनी बैठकीला अनुपस्थिती लावल्यामुळं एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांना टाळतायत की काय या चर्चांना आता आणखी उधाण आलंय. पण खरंच असं असेल का? एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांना टाळतायत का? शिंदेच्या मनात नेमकं काय सुरू आहे याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांना टाळत आहेत असं म्हणण्याची काही कारणं आपल्यासमोर येतील. सर्वात आधी पाहायचं झालं तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाचा काळ आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. तेव्हा एकनाथ शिंदे हे दिवस उगवल्यापासून रात्री उशिरापर्यंत काम करताना आपल्याला पाहायला मिळायचे. पण जेव्हापासून देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार सांभाळलाय तेव्हापासून एकनाथ शिंदे सार्वजनिक ठिकाणी जास्त दिसलेले नाहीये. पूर्वी मंत्रिमंडळाची बैठक असली तर एकनाथ शिंदे आवर्जून त्या बैठकीला उपस्थितीत राहायचे. मात्र आता पाहिलं तर एकनाथ शिंदे सार्वजनिक ठिकाणी जाणं तसं टाळतायत. तसंच यंदाच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीला त्यांनी दांडी सुद्धा मारली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना मंत्रिमंडळाची बैठक ही घ्यावी लागली. शिवाय काल म्हणजे सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विविध खात्यांच्या आढावा बैठका घेतल्या. यामध्ये एकनाथ शिंदे हे मंत्री असलेल्या गृहनिर्माण खात्याची आढावा बैठक देखील होती. मात्र एकनाथ शिंदेंनी वैयक्तिक कारण पुढं करत बैठकीला जाणं टाळलं खरं. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात अशी चर्चा निर्माण झाली आहे की एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांना सध्या टाळतायत. आता खरंच जर एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांना टाळत असतील तर त्या पाठीमागं काय कारण असू शकतात? जर या गोष्टीचा खोलवर विचार केला तर एकनाथ शिंदे हे दबावाचं राजकारण खेळतायत का असा मोठा प्रश्न इथं निर्माण होतोय. त्यासाठी 3 मुद्दे आपल्याला पाहावे लागतील. पहिला मुद्दा म्हणजे पालकमंत्री पदाचा राडा. महायुतीत सध्या पालकमंत्री पदावरून मोठा राडा सुरू आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जे की गेल्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांच्याकडे होतं, ते याही मंत्रिमंडळात त्यांच्याकडेच देण्यात आले. त्यामुळे शिवसेना मोठी आक्रमक झालेली दिसून येते. तटकरे घराण्याकडे रायगडचं पालकमंत्रीपद म्हणजे शिवसेनेचे रायगडचे जायंट नेते भरत शेठ गोगावलेंच्या वर्चस्वाला मोठा धक्का होता. तर दुसऱ्या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री पद गेल्या मंत्रिमंडळात शिवसेनेच्या दादा भुसेंकडे होतं, तर ते यावेळी भाजपच्या गिरीश महाजनांना मिळाले. त्यामुळे शिवसेनेनं पालकमंत्री पदाच्या या निर्णयाचा विरोध सुद्धा केला. आता म्हणायला नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय काही काळासाठी तहकूब करण्यात आलाय खरा, पण या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेनेला अजूनही मिळालेलं नाहीये.
तर स्वतः एकनाथ शिंदेंना देखील मुंबई शहरासह मुंबई उपनगराचं देखील पालकमंत्रीपद हवं होतं, पण ते देखील काही त्यांना देण्यात आलेलं नाहीये. मग अशा सगळ्या परिस्थितीत आपल्या पद्धतीनं सरकार चालवणाऱ्या आणि निर्णय घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना इग्नोर करून त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेकडून होताना दिसतोय. दुसरं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेत होणाऱ्या निवडणुका. येणाऱ्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तर होणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाची मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व निर्माण करण्याची महत्वाकांक्षा काही लपून राहिलेली नाहीये. गेल्या वेळीच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष शिवसेनेपेक्षा फक्त 5 नगरसेवकांनी मागे होता. आता निवडणुकांमध्ये तर भारतीय जनता पक्ष आपल्या ताकदीचा वापर करून विधानसभेप्रमाणे महायुतीत सर्वाधिक जागा खेचून आणेल. त्यात फुटीमुळे शिवसेनेची ताकद सुद्धा सध्या विभागली गेली आहे आणि हा शिवसेनेसाठी सर्वात मोठा मायनस पॉइंट ठरतोय. मग अशात शिवसेना मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कमी जागेवर लढली तर मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या हातातून जाण्याची शक्यताही दिसते. जर हे झालं तर हा शिवसेनेच्या वर्चस्वाला खूप मोठा हादरा असेल. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी आतापासूनच एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत का असं वाटतंय. आता तिसरं कारण म्हणजे संजय राऊतांनी केलेला दावा. संजय राऊत यांनी माध्यमांसमोर येऊन एक खळबळजनक दावा केलाय की दिल्लीतून शिवसेनेच्या नेत्यांचे फोन टॅप केले जात आहेत. एकनाथ शिंदेंना सरकारमधील प्रत्येक निर्णयापासून दूर ठेवलं जात आहे. शिंदेंना बाजूला सारून उदय सामंतांना समोर आणण्याचा डाव भाजप रचत असल्याचं राऊत म्हणाले. आता संजय राऊत हे वारंवार असे खळबळजनक दावे तर करत असतातच. आता यदा कदाचित राऊतांच्या या दाव्यामध्ये तथ्य असेल तर ही मोठी गोष्ट ठरणार आहे. मग अशातच आपला पक्ष वाचवण्यासाठी एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांवर कुठेतरी दबाव आणतात की काय असं वाटतंय. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच शिंदे हे फडणवीसांवर दबावाचं राजकारण करतात का, की पडद्यामागे दुसरी काही खेळी सुरू आहे? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.